Narayangaon पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी करून येडगाव परिसरात राहणाऱ्या दोघांकडून एक पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एक एअरगन, दोन कोयते व मोटरसायकलच्या चेन्स पॉकेटच्या व लोखंडी सळीच्या साहाय्याने बनवलेले हत्यार व स्विफ्ट वाहन असा एकूण 5,27,100 रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करून सार्थक जयसिंग नेरकर व राजू अजितसिंग राजपूत यांना बेड्या ठोकल्या. आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे, अशी माहिती नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांना 8 ऑगस्ट 2025 रोजी सार्थक नेरकर, राहणार येडगाव, याच्याकडे गावठी पिस्तूल असल्याची माहिती गोपनीय बातमीदारांनी दिली. या गुन्ह्याच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांनी पोलीस इन्स्पेक्टर जगदेव आप्पा पाटील, पोलीस हवालदार लोखंडे, गोविंद केंद्रे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, टिलेश जाधव चौगुले, महिला पोलीस कॉन्स्टेबल रगतवान गेंगजे आदींचे पथक तयार करून सार्थक नेरकर, राहणार येडगाव, याला ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या. त्याची कसून चौकशी केली असता त्याने राजू राजपूत याच्याकडील स्विफ्ट गाडी क्रमांक MH 14 DA 4766मध्ये एक पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एक एअरगन, दोन कोयते व मोटरसायकलच्या चेन पॉकेटसारख्या लोखंडी सळेच्या साहाय्याने बनवलेले हत्यार मिळून आले. पंचांसमक्ष मिळून आलेला मुद्देमाल, स्विफ्ट वाहन असा एकूण 5,27,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून गुन्ह्यातील आरोपींना बेड्या ठोकल्या. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदरची कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, त्यांचे सहकारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.